नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही सुभेदार फॅमिली लग्न लावून देणार आहे. पण मात्र आता मध्ये एक असा धमाकेदार ट्विस्ट येणार आहे आणि प्रियाचा प्लॅन अर्जुन जागीच उद्ध्वस्त करून लावणार आहे. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार आणि अर्जुन नेमकं प्रिया अश्विनचं लग्न कसं थांबवणार हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता मित्रांनो, प्रियाने नाटकं करत करत, खोटारडेपणा करत, डावपेच खेळत सुभेदारांच्या मनामध्ये आपलं स्थान असं भक्कम निर्माण केलेलं असतं. आता जेव्हा सायली नव्हती तेव्हा सायलीच्या विरोधामध्ये सुभेदारांचे कान भरून प्रियाने सिंपती मिळून स्वतःचा मोठेपणा गाजवलेला असतो. म्हणजेच की आता सुभेदारांच्या मनामध्ये प्रियाची एक अशी सुसंस्कृत अशी प्रतिमा निर्माण झालेली असते. पण प्रिया नेमकं काय लायकीची हे काय आणखी सुभेदारांना कळलेलं नसतं. आता प्रियाचा हाच खोटारडेपणा अर्जुन आणि सायली हे दोघे सुभेदारांसमोर आणणार असतात. मग त्याच्यानंतर अश्विन सुद्धा प्रियाच्या खूप पुढे पुढे मध्ये मध्ये करत असतो आणि प्रियाच्या डोक्यामध्ये आता वेगळीच ट्यूब पेटते. तिच्या डोक्यामध्ये वेगळीच आयडिया येते आणि ती विचार करू लागते की माझं लग्न अर्जुनशी झालं नाही म्हणून काय करायचं, पण हा त्याचा भाऊ अश्विन तर आहेच ना. आता मला सुभेदारांची अख्खी प्रॉपर्टी हडप करायची आहे, त्याच्यासाठी मला कोणी ना कोणीतरी हवंय, म्हणून मी अश्विनलाच बळीचा बकरा बनवणार आणि अश्विनबरोबर लग्न करून अख्खी सुभेदारांची प्रॉपर्टी हडप करणार आणि सुभेदारांना बर्बाद करून सोडणार. प्रिया या सर्व गोष्टीचा विचार करत असते. आता प्रिया अश्विनला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा देखील प्रयत्न करत असते. तसंच मागं आपण मालिकेमध्ये बघितलं की रंगपंचमीच्या वेळेला प्रिया आणि अश्विन यांनी दोघांनी प्रेमाने एकमेकांना कलर लावला आणि प्रिया हळूहळू अश्विनला आपल्या घोळामध्ये घेण्याचा देखील प्रयत्न करते. प्रिया काही जरी बोलली तरीसुद्धा अश्विन त्याच्यावरती लगेच होकार देतोय आणि अश्विन पूर्ण बळीचा बकरा प्रियाबरोबर बनतच चाललाय. पण ही नालायक प्रिया असं करणार असते की ती स्वतः अश्विनला प्रेमाच्या जाळ्यामध्ये पकडून अश्विन स्वतः प्रियाकडे लग्नाची मागणी करेल अशी प्रिया सिच्युएशन क्रिएट करते. आणि तसाच अश्विन एकदा प्रियाला भेटलेला असताना तो प्रियाला आपल्या मनातील प्रेमाची भावना व्यक्त करतो. आता प्रियाचा प्लॅन आणखीनच सोपा झालेला असतो. सुभेदारांच्या घरामध्ये शिरण्याचा प्रियाला आयता चान्स आता अश्विनने दिलेला असतो. मग त्याच्यानंतर प्रियासुद्धा अश्विनला नाटकं करत होकार देते आणि अश्विन आता प्रियावरती तो प्रेम करतोय असं घरी सुभेदारांमध्ये सांगतो. आणि सुभेदारांच्या मनामध्ये तर अशी हुरहुरच निर्माण असते की प्रियाला त्यांच्या घरची सून करता नाही आलं, म्हणजेच की अर्जुन आणि प्रियाचं लग्न हे दोनदा मोडलं, त्याचंच प्रायश्चित्त म्हणून आता अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न लावून द्यायचं आता सुभेदार ठरवतात. असेच सुभेदार लग्नाची मागणी घेऊन रविराजच्या घरी आलेले असतात. सुभेदार सांगतात की आम्हाला प्रियाला म्हणजेच की तन्वीला आमच्या घरची सून करून घ्यायचंय आणि त्याच्यामुळे तुम्ही प्रिया आणि अश्विन यांच्या लग्नासाठी होकार द्यावा.
पण मात्र रविराज या लग्नासाठी राजी नसतो, कारण रविराजच्या मनामध्ये अशी हुरहुर असते की अर्जुन प्रियाचं लग्न दोनदा मोडलं, आता सुद्धा अश्विन आणि प्रियाचं जर लग्न मोडलं तर माझी मुलगी पूर्ण उद्ध्वस्त होईल. पण मात्र रविराजची मुलगी म्हणजेच की नालायक प्रिया काय लायकीची हे आणखी काय रविराजला माहिती नसतं. असा प्रिया रविराजला सुद्धा घोळात घ्यायचं ठरवते आणि रडतच नाटकं करतच रविराजला सुद्धा पटवून देते की माझं अश्विनवरती प्रेम आहे आणि मला अश्विनबरोबर लग्न करायचं आहे. फक्त प्रियाचं सुख हेच आता प्रतिमा आणि रविराज यांना महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे ते दोघी आता लग्नासाठी होकार देतात. प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही लग्न धूमधडाक्यात लावून द्यायचं असं सुभेदार फॅमिली आणि रविराजची फॅमिली ठरवते. पण मात्र आता इथे मोठा ट्विस्ट येणार असतो. जेव्हा अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न ठरलंय ही गोष्ट सायली आणि अर्जुन यांना दोघांनाही समजल्यानंतर त्यांच्या दोघांनाही मोठा धक्काच बसतो. पण मात्र अर्जुनने ठरवलेलं असतं की काहीही करून मी अश्विनचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही जर लग्न झालं तर अश्विन पूर्ण बर्बाद होईल, माझी अख्खी फॅमिली पूर्ण बर्बाद होईल आणि माझं घरसुद्धा निसटून जाईल. आता हा सगळा विचार सायली करत असते, कारण की प्रिया नेमकं काय लायकीची आहे आणि प्रिया नेमकं काय चीज आहे हे सायली अर्जुनला चांगलंच माहिती असतं. आता ते दोघेही असाच विचार करत असतात की नेमकं काय करायचं. पण मात्र आश्रम मर्डर केसमध्ये प्रियासुद्धा इन्व्हॉल्व आहे हे अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुन आता सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जायचं ठरवतो. आता सायली अर्जुन ठरवतात की प्रियाचा काळा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा. इकडे सगळे अश्विन आणि प्रियाच्या लग्नाच्या जोरदार तयारीमध्ये लागलेले असतात. प्रियाच्या विरोधामध्ये आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही हातामध्ये ठोस पुरावे लागलेले असतात. आणि फक्त एवढंच नाही तर अर्जुनला हे सुद्धा समजलेलं असतं की ही तन्वी नसून ही प्रिया आहे म्हणून. आता मोठा धमाका होऊन आता अर्जुन असा शोध घेत असताना अर्जुनला प्रियाची खरी आई सापडते आणि तिच्या तोंडून कळतं की प्रिया ही माझी मुलगी आहे आणि मी हॉस्पिटलमध्ये रोगाशी लढत असताना प्रियाला मी आश्रमामध्ये टाकलं होतं, पण आता मी ठणठणीत बरी आहे आणि माझी मुलगी मला परत करा. आणि आता असं सगळं अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही समजलेलं असतं. मग तसाच अर्जुनला सगळं समजतं की प्रियाची खरी आई ही आहे म्हटल्यानंतर प्रिया ही प्रतिमाची कशी मुलगी असू शकते, म्हणजे प्रिया नाटकं करतीये आणि ती सुभेदारांच्या घरामध्ये शिरली आहे. ही गोष्ट अर्जुनला समजल्यानंतर आता त्याच्यानंतर अश्विन आणि प्रिया यांच्या लग्न दोघांच्याही लग्नाचे विधी सुरू असतात. तर मग ऐन वेळेला अर्जुन आणि सायली दोघे तिथे येतात. प्रियाच्या काळ्या चेहऱ्याचं पितळ सगळ्यांसमोर उघडं पाडतात. म्हणजेच की आता अर्जुन सगळ्यांना सांगतो की ही तन्वी नसून ही प्रिया आहे आणि ही खोटारडी प्रिया आपल्या घरामध्ये शिरली आहे. तिचा फक्त आपल्या प्रॉपर्टीवरती डोळा आहे, तिला फक्त काहीही करून आपल्या घरामध्ये शिरायचं आहे. आणि आता प्रियाच्या आईला सुद्धा अर्जुन सगळ्यांसमोर उभं करतो आणि प्रियाच्या खऱ्या आईला पाहता प्रियाच्या पायाखालची तर जमीनच सरकते, पण मात्र सुभेदार फॅमिली, रविराज, प्रतिमा यांच्या दोघांना देखील या गोष्टीमुळे मोठा धक्काच बसतो. आणि त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली यांच्या दोघांना ही सुद्धा गोष्ट समजलेली असते, प्रिया ही महिपतचाच माणूस आहे आणि ती महिपतसाठी काम करते. म्हणजेच की प्रियाने महिपतच्या सांगण्यावरनं खूप काळे धंदे केलेत.
आता हे सगळं अर्जुन आणि सायली यांच्या दोघांना एका व्हिडिओच्या मार्फत समजलेलं असतं आणि तो व्हिडिओ आणि प्रियाचे सगळे काळे धंदे अर्जुन रविराज समोर मांडतो. प्रियाच्या गुन्ह्यांचा अख्खा पाढा अर्जुन आणि सायली हे दोघेही रविराजला वाचून दाखवतात. प्रियाचा महिपत बरोबर असलेला तो व्हिडिओ अर्जुन आता रविराजला दाखवतो आणि आता रविराजला सुद्धा प्रियाचं सर्व सत्य समजल्यानंतर तो सुद्धा प्रियाच्या सनकन अशी कानशिलात ठेवून देतो. आता हे ऐकल्यानंतर तर प्रिया खूपच गोंधळून आणि घाबरून गेलेली असते. अर्जुन आता सांगत असतो की सिनियर बघितलं ना, ही प्रिया फक्त खोटारडेपणा करून आपल्या प्रॉपर्टीसाठी आपल्या घरामध्ये शिरली आहे. ती महिपतसाठी काम करते आणि जी कोर्टामध्ये साक्षीच्या बाजूने तिने जी काही खोटी साक्ष दिली आहे ते सगळं खोटं आहे. आता हिचा खरा चेहरा तर सगळ्यांच्याच लक्षात आलेला आहे. प्रियाचा तो व्हिडिओ आता एक एक करत घरातले सगळेच बघतात. प्रिया तर पूर्ण थरथरच कापत असते. तिचं काळं पितं, तिचं सगळं काही उघडं पडलं, याच्यामुळे प्रियाला पुढे काय बोलावं तेही समजत नसतं आणि अर्जुनने प्रियाला साधं खोटारडेपणा करण्यासाठी सुद्धा जागा ठेवलेली नसते. मग आता त्याच्यानंतर अश्विनसुद्धा प्रियाचा तो व्हिडिओ पाहतो. प्रिया नेमकं काय चीज आहे हे अश्विनला सुद्धा चांगलं समजतं. अश्विन सरळ सरळ प्रियाबरोबर लग्न करायचं नाही याच्यासाठी नकार देऊन टाकतो. अश्विन सरळ सरळ बोलतो की ही मुलगी एवढी खोटारडी असू शकते असं मला वाटलंच नव्हतं. ही एक चेहरा घेऊन फिरते पण मात्र हिच्या आतमध्ये एक काळा आणखी चेहरा आहे. आता मला या मुलीबरोबर लग्न करून माझं आयुष्य उद्ध्वस्त करूनच नाही घ्यायचं, असं अश्विन सरळ सरळ सांगतो आणि प्रियाबरोबर लग्न करण्यासाठी नकार देऊन टाकतो. इकडे प्रिया सांगत असतात की सायली अर्जुन दोघेही खोटारडे, हे सगळं खोटं बोलतात. त्यांना हे सगळं माझं चांगलं झालेलं नको आहे म्हणून ते हे सगळं बोलतात. त्यांना फक्त सुभेदार फॅमिली आणि किल्लेदार फॅमिली यांच्यामध्ये फूट पाडायचे म्हणून हा सगळा खोटारडे पुरावा त्यांनी सगळ्यांसमोर आणलाय. प्रिया म्हणत असते ही सायली नेमकं काय चीज आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे आणि सायलीला घरातल्यांचं सुख हे बघवत नाही, त्याच्यामुळे ही सायली असं करते आणि प्रिया काहीही खोटारडं नाटारडं सांगून त्यांच्या मनामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र या नागिन प्रियाचा त्यांच्यावरती काहीही प्रभाव पडत नसतो आणि प्रियाच्या खोटारड्यापणाला सुभेदार फॅमिली आणि किल्लेदार फॅमिली कोणीही भुरळत नसतं. प्रियाच्या हातामध्ये आता काहीही राहिलेलं नसतं. त्याच्यानंतर अर्जुनने पूर्ण प्रियाचा खोटा मुखवटा अगदी एका झटक्यामध्ये फाडून टाकलेला असतो. रविराज तर सरळ सरळ प्रियाचा हात पकडतो आणि त्याला आहे तसं घराबाहेर काढतो. आता प्रिया पूर्ण भिकारी होऊन रस्त्यावरती आलेली असते. तर मित्रांनो, पुढील नवनवीन ट्विस्ट हे आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे पुढील नवनवीन ट्विस्ट आणि अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.